शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही इकडे पाहत असाल मी होतो धानाच्या शेतीवर व्हिजिटसाठी आलेलो होतो शेतकरी मित्रांनो. आणि तुम्ही इकडे पाहत असाल धानामध्ये लवकर येणाऱ्या करप्याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर इकडे झालेला पाहायला मिळत आहे. त्याचे नियंत्रण कसं करायचं असा देखील प्रश्न तुम्हाला जर पडत असेल ना, तर एक मी तुम्हाला जबरदस्त कॉम्बिनेशन सांगतो शेतकरी मित्रांनो, त्याचा वापर तुम्ही नक्कीच समोरच्या फवारणी व्यवस्थापनामध्ये करा. किंवा जर हा प्रॉब्लेम तुमच्या शेतामध्ये येत असेल ना, तर तुम्ही आजच त्या कॉम्बिनेशनचा वापर करा, तुम्हाला नक्कीच चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, जर अशा पद्धतीचा जर समस्या तुमच्या प्लॉटवर असेल ना, तर एखाद्या चांगल्या फंगीसाईडचा म्हणजे एखाद्या चांगल्या बुरशीनाशकाचा इकडे वापर करणं खूप गरजेचं आहे. जर प्रादुर्भाव खूप जास्त असेल तर तुम्ही चांगल्या दर्जाच्या बुरशीनाशकाचा वापर करा, ज्यामध्ये तुम्ही ॲमिस्टर टॉप झालं, नेटिओ झालं, कस्टुडिया झालं किंवा ट्रिडियम झालं यांसारख्या बुरशीनाशकाचा वापर करा. आणि प्रादुर्भाव जर कमी असेल शेतकरी मित्रांनो, तर आपण M45 साफ पावडर किंवा अँट्राकॉल या बुरशीनाशकाचा वापर तिकडे करू शकता. पण शेतकरी मित्रांनो, यांच्यासोबत सोबत तुम्ही एक बॅक्टेरिया साईड सुद्धा त्यामध्ये टाका, ज्यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन झालं किंवा प्लांटोमायसिन झालं, तुम्ही त्याचा देखील वापर करा. त्या दोघांची एकंदरीत जर तुम्ही फवारणी घेतली ना, तर तुम्हाला या समस्येवर चांगल्या पद्धतीनं नियंत्रण मिळवता येईल. गरज असल्यास तुम्ही यामध्ये कीटकनाशक किंवा बायोस्टिम्युलंटचा देखील वापर करू शकता. त्याचा सुद्धा तुम्ही वापर केला तरी काही हरकत नाही, तुम्हाला चांगलाच चांगला फायदा तिकडून झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करून द्या, कारण ही समस्या मोठ्या प्रमाणात आपल्या शेतकऱ्यांना पाहायला मिळते आहे. तर व्हिडिओ नक्की शेअर करून द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.